ॐ पठामि संस्कृतं नित्यं, वदामि संस्कृतं सदा, ध्यायामि संस्कृतं सम्यक्, वंदे संस्कृतमातरम. इयत्ता नववी, धडा तिसरा, तृतीयः पाठः. धड्याचं नाव आहे, शीर्षक आहे धन्यौ तौ दातृयाचकौ. धन्यौ म्हणजे धन्य आहेत. कोण? ते दोघ. तौ कोण ते दोघ? दातृ देणारा, याचकः आणि मागणारा. देणारा मागणारा दोन्हीही धन्य. मग हा धडा कुठून घेतलेला आहे त्याच्याबद्दल सांगतात. महाकवी कालिदास विरचितम म्हणजे कवी कालिदासांनी लिहिलेल्या रघुवंशम, रघुवंश नावाचं एक महाकाव्य आणि ते खूप प्रसिद्ध आहे. रघुवंशम इति महाकाव्यम प्रसिद्धम एव, प्रसिद्धम एव सगळ्यांना माहिती आहे. कालिदास म्हटलं की महाकाव्य रघुवंशम याचं नाव पहिला पुढे येतं. मग काही महाकाव्य असतात, काही खंडकाव्य असतात, त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. बघा, तत्र त्या रघुवंशमध्ये पंचमे सर्गे पाचव्या सर्गामध्ये महाराजस्य रघोः जीवने घटितं प्रसंगम कवी वर्णयती. या पाचव्या सर्गामध्ये रघु जे रामचंद्र प्रभूंच्या अ पितृवंशातील होते, रघुराजा, त्यांच्या जीवने जीवनामध्ये घटितम झालेला प्रसंग कवी वर्णन करतात. म्हणजे या धड्यामध्ये काय येणार आहे? रघुराजाच्या जीवनातील प्रसंग येणार आहे. रघुहु विश्वजित यज्ञम अकरोत. रघुराजाने काय केलं? विश्वजित नावाचा एक यज्ञ केला, ज्याच्यामध्ये काय, अस्मिन यज्ञे या यज्ञामध्ये सह तो म्हणजे जो यज्ञ करणार आहे, सर्वम धनम त्याच्याकडे असणारं सगळं धन, मग पैसा, घर इत्यादी सगळं दानरूपेण अयच्छत. आणि काय दान रूपाने काय देऊन टाकतात, म्हणजे असणारं सगळं धन ते देऊन टाकतात. आणि रिक्तकोशः च अभवत. आणि रिक्त कोश म्हणजे कोशामध्ये तिजोरीमध्ये एकही रुपया नाही, असं रघुराजाची अवस्था होती. मग तदा तेव्हा काय झालं, एक तदा एव तेव्हाच कौत्सः नाम युवा छात्रः तत्र आयात. तेव्हाच कौत्स नावाचा एक तरुण मुलगा विद्यार्थी तत्र आयातः आला.
गुरवे दक्षिणाम दातुम सह धनम ऐच्छत. गुरूंना दक्षिणा देण्यासाठी तो धन इच्छितो. त्यांनी धन पैसे मागितले. सह एव प्रसंग अत्र वर्णित. तोच हा प्रसंग अत्र इथे वर्णन केलेला आहे. म्हणजे काय, कौत्स नावाचा एक छोट थोडक्यात कथा. कौत्स नावाचा एक शिष्य आहे, त्याला गुरूंना दक्षिणा द्यायची असते. मग पैसे कोणाकडे मागावे, किती पैसे मागतात वगैरे धड्यामध्ये येणार आहेत. मग कोणाकडे मागावे, तर तो रघुराजाकडे जातो. मग रघुराजाने आधीच विश्वजित नावाचा यज्ञ केल्यामुळे सगळं धन दान दिलेलं असतं. मग काय करायचं, आलेल्या ब्राह्मणाला परत पाठवायचं नाही म्हणून ते काय करतात, कुबेर जो धनाचा मालक आहे त्या कुबेरावरती स्वारी स्वारी करतात, म्हणजे कुबेरावरती हल्ला, अटॅक करण्याचा विचार करतात. आणि मग काय होतं, कुबेर त्यांना घाबरून त्यांनी आक्रमण करायच्या आधीच काय करतात, पैसे देतात. आणि गंमत अशी होते की त्या शिष्याने थोडेच पैसे मागितलेले असतात, पण कुबेर खूप सारे पैसे देतो. पण तो शिष्य मात्र प्रामाणिक शिष्य असल्यामुळे त्याला जेवढे पाहिजे तेवढेच पैसे तो घेतो. आणि या कथेचा संदर्भ आपल्या आपल्या दसऱ्याच्या दिवशी येतो बघा. दसऱ्याच्या दिवशी घडलेली ही कथा आहे. मग ते असं म्हणतात, अशी मान्यता आहे की ते पैसे ज्या झाडावरती पडले, मग कौत्स नावाच्या शिष्याने जेवढे पैसे पाहिजे होते तेवढे घेऊन गेला. उरलेले पैसे काय राजाने पण नाही घेतले, उरलेले पैसे लोकांनी लुटले. आणि मग इतके लुटले इतके लुटले की पैसे संपून गेले. ते ज्या झाडावरती पडलं होतं ते झाड शिल्लक राहिलं आणि लोकांनी ते झाड सुद्धा, त्याची पानं सुद्धा लुटली आणि एकमेकांना वाटली. असं म्हणून आपल्या इकडे दसरा एक कारण म्हणून साजरा केला जातो. तेच एक कारण आहे असं नाही, अनेक कारण आहेत, पण ही त्याच्या पाठीमागची कथा. बघा आता आपण वाचूया. कस्मिंश्चित तपोवने, कुठल्या तरी एका तपोवनामध्ये म्हणजे जंगलामध्ये, ज्या ठिकाणी लोक तप करतात त्या ठिकाणी वरतंतु नाम ऋषीही आसीत. वरतंतु नावाचे ऋषी होते. सह अध्यापने निपुणः प्रकृत्या दयालुः च आसीत. आणि ते ऋषी जे होते वरतंतु नावाचे, अध्यापने निपुणः म्हणजे शिकवण्यामध्ये फार हुशार होते. प्रकृत्या दयालु मनाचे अतिशय दयाळू होते.
तस्य आश्रमे बहवः मेधाविनः बटवः आसन्. तस्य म्हणजे वरतंतूंच्या आश्रमामध्ये बहवः खूप सारे, मेधाविनः अतिशय विद्वान, बटवः ब्राह्मण मुलं होती. तेषु त्यांच्यामध्ये कश्चित कौत्सः नाम बटुः आसीत. तेषु त्या सगळ्या मुलांमध्ये कश्चित कोणी एक, कौत्सः नाम कौत्स नावाचा बटुः आसीत, बटू होता, एक विद्यार्थी होता. विद्याध्ययनं ध्ययनं समाप्य, एकदा अभ्यास शिकून झाल्यानंतर, समाप्य शिकून झाल्यानं शिकून, गुरुदक्षिणां दातुम उत्सुकः कौत्सः गुरुम उपागच्छत. म्हणजे सगळं शिक्षण शिकून झाल्यानंतर गुरुदक्षिणा दातुम देण्यासाठी उत्सुकः कौत्सः अतिशय आनंदी खुश असणारा कौत्स गुरुम उपागच्छत गुरूंकडे गेला. सविनयं च स्वस्य इच्छां गुरवे अकथयत. सविनयम अतिशय नम्रपणाने, सह च आणि अति जाऊन आणि नम्रपणाने स्वतःची इच्छा, स्वस्य इच्छा गुरवे अकथयत गुरूंना सांगितली. तस्य वचः श्रुत्वा म्हणजे त्या शिष्याचे कौत्साचे वचन ऐकून गुरुहु उक्तवान. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी लाल लाल रंगामध्ये आपल्याला शब्द दिले ते काय उकारांत जो गुरु शब्द आहे त्याच्या विभक्त्या ते लाल रंगामध्ये दिलेले आहेत किंवा गुलाबी रंगात दिलेले आहेत. आपण काय करायचंय, शब्द व्यवस्थित पाठ करायचंय. गुरु उक्तवान, गुरु म्हणाले, काय म्हणाले? वत्स कौत्स, अरे मुला, अरे प्रिय कौत्सा, तव अध्ययनेन सेवयाच भृशं प्रीतोस्मी. तव तुझ्या अभ्यास करण्यामुळे आणि सेवेमुळे अतिशय खुश मी आहे. अन्याम कामपि दक्षिणाम नेच्छामी. अन्याम अजून काही, कुठली, दक्षिणाम नेच्छामी मला दक्षिणेची कुठली गरज नाही. गच्छ जा, स्वस्ति तुभ्यम तुझं तुझं कल्याण हो. गुरुणा वरतंतुना निवारितः अपि कौत्सः वारंवारं दक्षिणां दातुम ऐच्छत.
गुरु वरतंतूंनी नको निवारित नाही म्हटल्यानंतर अपि सुद्धा, निवारित अपि नाही म्हटलं तरी सुद्धा कौत्सह वारंवार, कौत्साने काय वारंवार पुन्हा पुन्हा धन दक्षिणा देण्याची इच्छा केली. मग आता गुरु म्हटले तर काहीतरी करावं लागेल. तदा तेव्हा तम परीक्षितुम, तेव्हा त्या कौत्साला शिष्याला परीक्षितुम परीक्षा घेण्यासाठी वरतंतु अकथयत, वरतंतु म्हणाले. काय म्हणाले? त्वया मम सकाशात चतुर्दश विद्याः अधिताः, तुझ्याकडून माझ्या जवळ सकाशात जवळ चतुर्दश विद्या अधीताः, अं, चतुर्दश चौदा विद्यांचं अधीताः अध्ययन केलेलं आहे. अतः म्हणून चतुर्दश कोटी सुवर्ण मुद्रा हा आनय, म्हणून काय कर, चौदा कोटी सोन्याच्या मुद्रा आनय घेऊन ये. गुरोः वचनं श्रुत्वा कौत्सः चिंताकुलः जातः. गुरूंचं वचन ऐकून कौत्स शिष्य काय चिंताकुलः जातः, चिंतेत पडला. प्रसंग आला, आता काय करायचं? एतावती ही वतीही सुवर्ण मुद्राः कुतः आनयामि, एवढी सोन्याची मुद्रा कुतः आणाय, कुठून आणू? त्याच्या मनात एक विचार येतो की ही मुद्रा रघुराजा सोडून, आपल्या देशाचा राजा सोडून ही देणार नाही. महाराजाम महाराजम रघुम विहाय, महाराज रघुंना सोडून न कोपी कोणी सुद्धा एतावती ही मुद्रा हा दातुम समर्थः न, कोणीही एवढी मुद्रा, एतावती मुद्रा एवढ्या चौदा कोटी कोणी देऊ शकत नाही. अतः म्हणून रघुम प्रति गच्छामी म्हणजे रघुराजाकडे, प्रति म्हणजे कडे, गच्छामी जातो. इति विचार्य कौत्सः रघोः समीपम अगच्छत. इति विचार्य असा विचार करून कौत्सः कौत्स रघुच्या जवळ गेला. अगच्छत म्हणजे काय झालं बघा. दिग्विजयानंतरम रघुः विश्वजित नाम्नी यज्ञे अशेषम धनम दानरूपेण अयच्छत. मग तो रघुराजाकडे गेला असताना काय झालं? दिग्विजयानंतरम म्हणजे प्रत्येक दिशेमध्ये पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आणि अजून चार उपदिशा, या दिशांमध्ये जाऊन काय केलं, रघुराजाने युद्ध केलं होतं आणि सगळ्या राजांना हरवलं त्याला म्हणतात दिग्विजय. दिक म्हणजे दिशा आणि विजय म्हणजे विजय. म्हणजे दिशा, दाही दिशांना जाऊन किंवा आठही दिशांना जाऊन त्यांनी विजय मिळवला म्हणून त्याला म्हणतात दिग्विजय. तर दिग्विजयानंतर म्हणजे या सगळ्या राजांना हरवून झाल्यानंतर रघु विश्वजित नामने, विश्वजित नावाच्या यज्ञामध्ये सगळं धन, अशेषम धनम दान रूपेण अयच्छत, दान रूपाने काय त्यांनी दिलं. रिक्त हस्तः रिक्त हस्तम रघुम दृष्ट्वा कौत्सः निवृत्तः. रिक्त हस्तम रघुम म्हणजे खाली हात असलेला, हातामध्ये काहीही शून्य असलेला रघु, त्याला पाहून कौत्स निवृत्त. कौत्स काय पुन्हा जायला निघाला. रघुः तम आहूय आगमनस्य प्रयोजनम अपृच्छत. रघुः, रघुराजाने काय केलं, तम आहूय त्याला बोलवून येण्याचं कारण विचारलं. अपृच्छत पास्ट टेन्स विचारलं. तदा कौत्सः अवदत, तेव्हा कौत्स कौत्स काय म्हणाला बघा. रघु अहम गुरुदक्षिणार्थम चतुर्दश कोटी सुवर्ण मुद्राः गुरवे दातुम इच्छामि. काय म्हणाला तो, अहम मी गुरु दक्षिणेसाठी चौदा कोटी सोन्याच्या मुद्रा गुरुला देण्याची इच्छा करतो. पण किंतु भवान पूर्वमेव सर्वस्वदानम अकरोत्. पण तू पूर्वमेव म्हणजे आधीच, मी येण्याच्या आधी, मी मागण्याच्या आधीच सर्वस्वदानम अकरोत्, सगळं देऊन बसलायस तू. अतः अहम अन्यत्र गच्छामि, म्हणून मी दुसरीकडे जातो. रघुहु अवदत, रघुराजा म्हणाला, हे कौत्स, अरे कौत्सा, तिष्ठ थांब, मम यज्ञशालायाम विश्रामम कुरु, माझ्या यज्ञशाळेमध्ये आराम कर. अहम निश्चयेन तव सहाय्यम करोमी, मी नक्कीच तुझी मदत करेन. सहाय्यम मदत करोमी, मदत करेन. कौत्सच कौत्सस्य गुरुभक्त्या प्रभावितः रघु, म्हणजे कौत्स नावाच्या शिष्याच्या गुरुभक्तीने रघु काय खुश झाला होता, प्रभावित, इम्प्रेस झाला होता. कुबेरम आक्रमितुम संकल्पम अकरोत, आणि कुबेरावर आक्रमितुम आक्रमण करण्यासाठी संकल्पम अकरोत, संकल्प त्यांनी केला. कुबेरः रघोः भयात आक्रमणात पूर्वमेव प्रभूतां सुवर्णवृष्टीम अकरोत्. कुबेराने काय केलं? रघुच्या भीतीमुळे आक्रमणात पूर्वमेव म्हणजे आक्रमण चढाई करण्याच्या आधीच प्रभृताम सुवर्णवृष्टीम अकरोत्, खूप सारे काय सोन्याची वृष्टी केली, सुवर्ण मुद्रा खाली टाकल्या. तद्दृष्ट्वा संतुष्टः रघु, ते सोन्याच्या मुद्रा पाहून दृष्ट्वा संतुष्ट रघु, रघु खूप आनंदित झाले. कौत्सम आहूय, कौत्साला त्यांनी बोलवून सर्वम सुवर्णम तस्मै दातुम ऐच्छत, सगळं सोनं त्याला देण्याची इच्छा केली. किंतु निस्पृह कौत्सः अवदत्, पण म्हणजे सगळे पैसे जेवढ्या काही मुद्रा आहेत सगळ्या घेऊन जा, पण निस्पृह कौत्सः अवदत, पण पैशाची अभिलाषा नसलेले नसलेला कौत्स काय म्हणाला? भो राजन, रे राजा, अहम मी केवलम गुरुदक्षिणार्थम चतुर्दश कोटी सुवर्ण मुद्राः अभिलषामी, मी फक्त गुरुदक्षिणा देण्यासाठी चौदा कोटी मुद्रांची काय अभिलषामी आशा केली. न वांछामी न वांछामी अधिकम अधिकम न वांछामी, चौदा कोटीपेक्षा मला एक रुपया पण नको. राजा सर्वस्वं दातुम ऐच्छत किंतु याचकः अधिकम आदातुम न अभ्यलषत. राजाने काय सगळं धन देण्याची इच्छा केली, पण याचक अधिक जास्त घेण्याची इच्छा करत नव्हता. अनेन प्रसंगेन, या प्रसंगामुळे काय झालं? दानशूरः रघु, दानशूर रघु तथा निरीच्छः कौत्सः, आणि इच्छा नसलेला कौत्स, गरजेपेक्षा इच्छा नसलेला कौस कौत्स, द्वौ अपि दोघ सुद्धा काय साकेत जनाना म्हणजे अयोध्यामध्ये राहणाऱ्या लोकांसाठी कृते पूजनीय अभूताम, ते अतिशय पूजनीय झाले. कोण? राजा रघु आणि कौत्स दोघे पण. का? तर एक होता निरभिलाषी, त्याला इच्छा नव्हती, अधिक त्याला पाहिजे नव्हतं, आणि एक होता दानशूर. वरतंतु ऋषी कीदृशः आसीत? वरतंतु ऋषी कसे होते? दयालु. आता आन्सर सांग पटापट. दयालुः. पुढे कौत्स कति विद्याः अधीताः? बोला, मी लिहायच्यात सांगायचं.
चतुर्दशः. मग कसं येणार वाक्य? कौत्सेन चतुर्दशा हा विद्याः अधीताः. कौत्स कस्य शिष्यः आसीत? तर उत्तर येणार कौत्स. मी आता फक्त एका शब्दात लिहितो, तुम्हाला एका वाक्यात लिहायचंय. वर वरतंतोः वरतंतोः शिष्यः आसीत. हे कशाचं उत्तर आहे? याचं. रघोः यज्ञस्य नाम किम? विश्वजित याग. हे त्यांच्या यज्ञाचं नाव होतं. कह सुवर्णवृष्टीम अकरोत? कोणी केली? तर कुबेराने. मग कुबेरः सहस्रवृष्टीम अकरोत. अशा प्रकारे एक एका वाक्यात लिहायचे. प्रश्न निर्माणम अध्यापने, याचं पहिल्याचं उत्तर असणार आहे अ चं उत्तर असणार आहे अध्यापने सप्तमी विभक्ती. मग काय येईल? कस्मिन. आणि आसाठी असणारे कौत्सच, कौत्सस्य कस्य. अशा प्रकारे प्रश्न निर्माण सोपं आहे. त्यासाठी तुम्हाला कह, कौ, के, कम, कौ, कान या विभक्त्या माहिती पाहिजेत. बघा आता पुढे काय करायचं आपल्याला? ऑड वन आउट, जे समूहामध्ये बसणार नाही त्याला मात्र बाहेर काढायचे. कसं? बघा, यज्ञ क्रतुः सप्ततंतु वरतंतु. आता हे काय सगळे यज्ञाच्या सामुग्री आहेत, पण वरतंतु कोण आहेत? एक ऋषींचं नाव आहे म्हणून त्याला वेगळं काढायचं. बघा, पर्जन्य वर्षा दृष्टी ही वृष्टी. आता पर्जन्य वर्षा वृष्टी काय आहे? ही सगळी पावसाची नाव आहेत, पण दृष्टी म्हणजे काय? दिसणं, म्हणून ते वेगळं आहे. विज्ञ अज्ञ अभिज्ञ पटुहु. आता बघा, पटुहु म्हणजे अतिशय निपुण. विज्ञ अज्ञ अभिज्ञ म्हणजे हे अतिशय हुशार नसलेले व्यक्ती, पण पटुहु म्हणजे काय? अतिशय एक्सपर्ट, चपळ असा. क्ष्माभृत याचकः वणीयकः मार्गणः. याचं काय येणार बरं? अं, वनियकः म्हणजे काय? पहिल्यांदाच ऐकलंय शब्द वनियकः. माहिती का तुला पंकजा? वनियक.
नाही सर.
हा, विनायक हा ऐकलं होतं. वनियकः तर याचक, अं, वनियकः म्हणजे वनामध्ये फिरणार. मार्गणः, अ, वणीयकः.
खरंच नाही माहिती. मार्गणः, क्ष्माभृत याचकः, वणीयकः, मार्गणः. मधलं कदाचित हम्म, एक क्ष्माभृत याचक म्हणजे मागणारे, त्या वणीयकचा अर्थ नाही माहिती. हा दोघांपैकी एक बहुतेक. मार्गण म्हणजे मार्गाने जाणार, हा वनियकच वेगळा असावा. नंतर बघून सांगेल, सध्यापुरतं वनियक ठेवा. चला, कुबेरः यागः धनाधिपः धनदः. म्हणजे बघा याग म्हणजे काय? यज्ञ. कुबेर, धनाधिपः, धनद ही सगळी काय अतिशय अं, म्हणजे श्रीमंत व्यक्तींची नावं आहेत. जसं कुबेर, धनाधिप धनाचा राजा, धनद धन देणारा. बर ठीक आहे. अ प्रभूतम म्हणजे खूप सारं. त्याचं काय आहे अँटोनिम्स किंवा विरुद्धार्थी? अल्पम किंवा स्वल्पम, समीपम दूरे. ठीक आहे. वाक्य शुद्ध, वाक्यम शुद्ध कुरुत. किती सोपं आहे बघा. अहम मुद्रा हा गुरुम दातुम ऐच्छम. ठीक आहे. अहम मुद्रा या ठिकाणी देण्याची क्रिया असल्यामुळे कुठली विभक्ती असेल पंकजा? गुरुम नाही येणार. थांबा थांबा. अहम मुद्रा हा गुरुम दातुम, गुरवे दातुम ऐच्छत. पण अहम मुद्रा हा गुरुम दातुम ऐच्छत, बरोबर आहे. या ठिकाणी खर तर वाक्य बरोबर सुद्धा वाटतंय, कारण की तुमुंत प्रत्ययाबरोबर द्वितीय, पण देण्याची क्रिया असल्यामुळे चतुर्थी विभक्ती यायला पाहिजे. या या नियमाला धरून आपण काय करतोय? गुरवे दातुम इच्छन. वरतंतु कौत्सम अकथयत. आता कथ धातू असल्यामुळे चतुर्थी विभक्ती होत असते. मग कसं होईल? रामाय कौत्स कौत्साय. खरं तर वाक्य बघितलं बघितलं बरोबर वाटतंय, कारण की प्रथमा विभक्ती कर्ता, द्वितीय विभक्ती कर्म आणि कर्त्यानुसार क्रियापद. पण जेव्हा जेव्हा कथयती हा धातू असतो त्यावेळी चतुर्थी विभक्ती होत असते. बघा या धड्यामधून काय करायचंय? आ, पाठात उकारांत नामानी विशेषणानी च चित्वा लिखत. अ, उकारांत म्हणजे या पाठामध्ये उकारांत जे जे विशेषण आले असेल, जसं दयालू एक आहे जसं मला आठवते, आणि अ, नामानी रघु इत्यादी जी नामं आलेली आहेत ती तुम्हाला लिहायची. जवळजवळ त्यांनी काय लाल अ, गुलाबी अक्षरामध्येच त्यांनी ती दिलेली आहे. आता पूर्वकाल वाचक हे झाल्यानंतर आपण पाहिले तर पाचव्या प्रश्नाला अजून बघूया, वेळ असेल तर. बघा पूर्वकाल वाचक मी रा- लाल रंगाने करतो. तो अंत म्हणजे त्याच्या शेवटी तो आहे. One two झाले. अ, ल्यबंत बघा, अ, ठीक आहे, वन नाही, पहिलं काय करायचे त्वांत म्हणजे वन आणि टू. नंतर काय अ, ल्यबंत, ल्यप प्रत्यय सांगायचे तुला माहिती आहे. उप, आहूय, ज्याच्या सुरुवातीला उपसर्ग असतो आणि शेवटी य असतो त्यांना काय दोन. मी दुसऱ्या टेबलमध्ये लिहिणार आहे म्हणून त्यांना दोन देतोय. ठीक आहे, येस. आणि राहिलेलं तिसरे हेतुअर्थक म्हणजे काहीतरी हेतू असेल, जसं दातुम देण्याचा काय आहे हेतू आहे, आदातुम घेण्याचा काहीतरी हेतू, परीक्षितुम कोणाला तरी एक्झामिन करायचं आहे. अशा प्रकारे हा सोपा धडा होता. छान अशी कथा आहे. विद्यार्थ्यांनी कसं असं उकारांत विशेषण आणि नामानी. पुढे काय राहिलंय का नाही, पुढे अजून ग्रामरचा एक नवीन टॉपिक येतोय आता, विशेषण आणि नामानी. त्याच्यामध्ये काय दयालू हे एक विशेषण आहे. अ, मेधाविनः, आता जे विशेषण आहेत त्याला मी काय करतो एक वेगळ्या रंगाने हायलाइट करतो. तुम्हाला काय करायचंय, पण या ठिकाणी उकारांत विशेषण सांगितलंय फक्त तुम्हाला, बरोबर. अस्मिन पाठात उकारांत नामानी विशेषण, उकारांत नामानी पण तुम्हाला लिहायचे. म्हणजे बघा उकारांत नाव काय काय आहेत आणि विशेषण काय काय. अ, हम्म, दयालू हे विशेषण आहे, बटू हे एक नाव आहे, ठीक आहे. गुरु हे सुद्धा काय एक नाव आहे. अ, रघु हे सुद्धा काय, कारण की तुम्हाला नाम पण लिहायचंय आणि विशेषण पण लिहायचं आहे. ठीक आहे. हम्म, तर दयाळू हे गुरुचं विशेषण आहे. आणि शिष्याचं विशेषण एकदा दिले, दिले का? हम्म, नाही. तर असं हे सोपासा छोटासा धडा आहे. ठीक आहे. याच्यामध्ये बघा अजून एक विशेषण दिले, दानशूरः रघुः, म्हणजे दान देण्यामध्ये अतिशय निरीच्छः कौत्सः, तिसरं. चला मी लिहितो तुमच्यासाठी. ठीक आहे. अ, निस्पृहः कौत्सः हे सुद्धा काय त्याचं विशेषण आहे. अ, संतुष्टः रघुः पाचवं, पाचवं बघा, म्हणजे उकारांत शब्द आणि विशेषण लिहायचे. उकारांत शब्द काय, रघु, बटू, गुरु, वरतंतु हे उकारांत शब्द आहेत. आणि हे त्यांची काही अशेषम धनम, सगळं काही धन, हे काय सुद्धा झालं विशेषण. अ, येस, एवढंच, बाकी या ठिकाणी आपण थांबूया. सोपा असा छानसा धडा आहे. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.